तर मित्रांनो, bokad मरणाच्या दारातून आणला परत ह्या सिरीजचा आजचा भाग दुसरा आहे मित्रांनो, म्हणजे दिवस दुसरा आहे. तर हळद आणले मित्रांनो, आपण अंडा आणलं आहे, गावरान भेटला नाही बॉयलर आणलं आहे आणि मध आणलं आहे मित्रांनो, हनी आणलं आहे, हे बघा मध आणलं आहे. तर ह्या तिघं गोष्टी आपण एकत्र करून त्या बोकडाला पाजणार आहोत मित्रांनो, जेणेकरून कसं आहे, हळदमुळे इम्युनिटी पॉवर तयार होईल, अंड्यामुळे बोकडाच्या शरीरात हीट निर्माण होईल आणि जे काही मध आहे त्याचं जे काही तोंड आलं आहे हे तोंड लवकर रिपेअर होईल मित्रांनो. तर मित्रांनो, एका ताटलीमध्ये अंडं घेतलं आपण, थोडीशी हळद घेणार आहोत, बोटानेच घेऊन घेतो, हे बघा थोडीशी हळद आणि मध घेणार आहोत मित्रांनो. हे बघा थोडंसं मध घेणार आहोत. हे चांगलं एकत्र करून घेतो, मग तुम्हाला व्हिडिओ बनवतो मी. तर मित्रांनो, हा bokad येतो, याला आपण हे पाजणार आहेत. बघा सिरिंजमध्ये भरलं आहे पूर्णपणे, हळद लागले बोटाला, हे आपण त्याला पाजणार आहेत मित्रांनो. थोडा नाटकी करतो तो, एकटा असल्या कारणाने व्हिडिओ बनवायला प्रॉब्लेम आहे मला. तर बोकडाने पूर्णपणे पिऊन घेतलं आहे. अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला भेट देऊ शकता. धन्यवाद.